बचपन के दिन भी क्या दिन थे, उड़ते फिरते तितली बन के बचपन, बचपन के दिन भी क्या दिन थे, उड़ते फिरते तितली बन के बचपन. नमस्कार.
आई, आज हे नवीन काय गं?
आज माझ्या व्हिडिओचा विषय आहे लेखन पूर्वतयारी. मी Minal Dixit, जॉयफुल एज्युकेशनमध्ये सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आज आपल्याला असा अनेक वेळा शाळेत अनुभव येत असेल किंवा घरी पालकांना अनुभव येत असेल की पहिली दुसरीत जरी मुलं गेली ना तरी त्यांचं अक्षर काही चांगलं नसतं. काही जण रेषेच्या वर लिहितात, काही जण रेषेच्या खाली लिहितात, काही जण दोन रेषांच्या मध्ये अधांतरी सुद्धा अक्षरं लिहितात, शब्द लिहितात. हे का बरं होत असेल? याचं कारण त्यांची जी ही दोन बोटं आहेत की ज्या बोटांमध्ये मुलं पेन्सिल पकडतात ती पकड त्यांची ढिली असते आणि त्यांच्या मनगटामध्ये पाहिजे तेवढं बळ, पाहिजे तेवढा जोर आलेला नसतो. मग तो येण्यासाठी म्हणून अतिशय चार वर्षाची मुलं, पाच वर्षाची मुलं, सहा वर्षाची मुलं यांच्यासाठी ही एक आनंददायी कृती आहे, ॲक्टिव्हिटी, जॉयफुल ॲक्टिव्हिटी आहे. आता ही तयार करताना बघा मी किती गोष्टींशी त्याचा संबंध निर्माण केला आहे. आता हा जो माझा तुकडा आहे ना त्याच्यामध्ये आकार आला आयत, त्याच्यावरती गोल आला म्हणजे वर्तुळ आलं, आयत आला, त्याच्यानंतर हे पण आयताकृती पांढऱ्या पट्ट्या आहेत आणि त्याच्यावर ना मी वेगवेगळे लेखनाचे अवयव, याला लेखनाचे अवयव म्हणतात, आणि असा एक एक हसरा चेहरा, ज्याला आत्ता आपण पटकन इंग्रजीत म्हणतो स्माइली फेस, तर तो मी चिकटवलेला आहे. म्हणजे मुलांना आकर्षण वाटलं पाहिजे. आणि मग काय करायचं माहिती आहे, आता समजा हे माझ्या हातामध्ये आहे तर हातात मुलांच्या छोटी कात्री द्यायची आणि ह्याच्यावरून, या रेषेवरून त्यांना बघा मी कापून दाखवते, कापायला शिकवायचं. अशी ही एक ॲक्टिव्हिटी त्यांनी आपल्या घर बसल्या सुद्धा पूर्ण करायची. हे बघा,
आई, याला किती गं खर्च येतो हे सगळं बनवायला?
अगदी खर्च अजिबात येत नाही, कारण हे सगळं रद्दीतून बुद्धी निर्माण केलेलं आहे.
कारण जे बॉक्सेस असतात बिस्किटांचे ते लोक टाकून देतात किंवा आपल्याकडे सुद्धा आपण काहीतरी ॲमेझॉनमधनं किंवा मॉलमधनं मागवतो. आत्ताच्या युगात सध्या मॉल संस्कृती आहे ना, त्यामुळे बॉक्समधनं मागवतो. मग ते बॉक्स आपण काय करायचे, फेकून द्यायचे नाहीत आणि त्याच्यातून व्यवस्थित, म्हणजे आता बघा ह्याच्यामध्ये भूमिती आली, आयत आला, वर्तुळ आलं. त्याच्यानंतर प्रत्येक वर्तुळ बघा मी वेगवेगळं स्माइली फेसच काढलेत, पण हे जे अवयव आहेत ना ते बघा प्रत्येकावर वेगवेगळे आहेत.
हम्म.
आता ह्याच्यावर बघा तुटक रेष आहे आणि सरळ रेष आहे. इंग्रजीमध्ये स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन, मराठीमध्ये ही सरळ रेष, तुटक रेष. त्याच्यानंतर मी अजून एक तुम्हाला गमतीदार रेष दाखवते बरं का. आता ही आहे, ही पण दोन्ही तुटक रेष आणि हे पावसाचे कसे धारा पडतात ना त्याप्रमाणे. या सगळ्या गोष्टीचा सराव दिल्यानंतर मुलं तर आनंदाने करणारच आहेत, परंतु त्यांच्या पेन्सिलीवरची पकड देखील घट्ट होईल आणि मग लेखनामध्ये येणारे जे दोष आहेत ना ते सगळे दोष नाहीसे होण्यासाठी ही ॲक्टिव्हिटी सगळ्यांना नक्कीच मदत करेल. तेव्हा अशा ॲक्टिव्हिटी स्वतःच्या हाताने अनुभवायच्या असतील तर कार्यशाळेला जरूर भेट द्या. शनिवार एकवीस डिसेंबर, कांदिवली, महावीरनगर, आधारिका हॉल. धन्यवाद.